ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः सहासष्ट. प्रवर्गात घुसखोरी करण्याचे एक शक्तिशाली साधन मिळाले आहे. याच साधनाचा आधार घेत मग आंदोलनकर्त्यांनी कुणबी नोंदी सापडलेल्या सर्व व्यक्तींचे सगेसोयरे ओबीसी आरक्षणाचे लाभार्थी व्हावेत व सदरील अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, या दोन कारणांसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. मुंबईच्या दिशेनं कूच करणाऱ्या मराठा जातीच्या विशाल मोर्चाने सरकारला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुसरा मसुदा अधिसूचना काढण्यास भाग पाडले. प्रस्तुत मसुदा अधिसूचनेद्वारे सरकारनं कुणबी जातीच्या ओळखीची नोंद असलेल्या मराठ्यांना इतर मागासवर्गीय आरक्षणाची घोषणा केली. परंतु आंदोलक नेते मनोज जरांगे यांचे काही समाधान झाले नाही. त्यांनी मसुदा अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण सुरू केलं. एकीकडे मराठा आंदोलनाची धग आणि दुसरीकडे ओबीसींच्या मनातील असंतोष अशा दुहेरी कात्रीत सापडलेल्या सरकारनं समन्यायी तोडगा म्हणून मुंबई उच्च न्यायालयाचं नेतृत्व न्यायाधीश सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्गठित राज्य मागासवर्ग आयोगाच्या डिसेंबर दोन हजार चोवीस शिफारशीनुसार वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विधानमंडळाच्या एक दिवसीय विशेष अधिवेशनात मराठ्यांना स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्याचा कायदा पारित केला. तरी आंदोलनकर्ते मराठा ओबीसी ओबीसीकरणावर ठाम आहेत. आणखी एक बाब अशी की अधिसूचनेच्या मसुद्यानं सगेसोयरे ही एक नवीन संकल्पना पुढे आली आहे. या मसुद्यानुसार कुणब्यांचे सगेसोयरे कुणबी जातीच्या प्रमाणपत्रासाठी पात्र आहेत. सगेसोयरे म्हणजे रक्ताचे आणि लग्न संबंधातून तयार झालेले नातेवाईक. भारतात जाती आधारित राखीव जागा, सवलती आणि योजनांसाठी केवळ पितृवंशीय रक्ताचे नातेवाईक सगे ग्राह्य धरले जातात. लग्नसंबंधातून जोडले गेलेले नातेवाईक म्हणजे सगे ग्राह्य धरले जात नाहीत. महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचं व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारानुसार नातेवाईक म्हणजे वंशावळीनुसार अर्जदाराच्या वडिलांच्या बाजूचे रक्ताचे नातेवाईक. कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीची जातीच्या किंवा त्यांच्या वडिलांच्या रक्ताच्या नाते नातेवाईकांचेच ग्राह्य धरले जातात. परंतु सगेसोयरे संकल्पनेत कुणबी आणि मराठा तसेच मराठा स्त्री पुरुषांचे आंतरजातीय विवाहसंबंध गृहीत धरल्यास त्याचा लाभ कुणाला कसा द्यायचा, यासारखे असंख्य प्रश्न निर्माण होतात, जे की आरक्षणाच्या मूळ उद्देशालाच प्रभावित करतात. त्यामुळेच या मसुदा अधिसूचनेला ओबीसी प्रवर्गातून फार मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. त्यामुळे संबंधित मसुदा अधिसूचना भविष्यात कायद्याच्या कसोटीवर टिकेल की नाही याची काही खात्री नाही. एकंदर शिंदे सरकारचं मराठा आरक्षणासंदर्भातील हे धोरण कायद्याद्वारे स्थापित प्रोटेक्टिव्ह.
डिस्क्रिमिनेशन तत्त्वाचं पालन करणारे आहे. शिवाय एकशे दोनव्या घटनादुरुस्तीने राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला अनुच्छेद तीनशे अडोतीस ब नुसार संविधानिक दर्जा देण्यात आला आहे. तसेच राज्यघटनेत अनुच्छेद तीनशे बेचाळीस अ नव्यानं समाविष्ट केल्यामुळे देशात मागासवर्गीय जाती कोणत्या हे जाहीर करण्याचा अधिकार केवळ राष्ट्रपतींनाच म्हणजेच केंद्र सरकारला आहे. परंतु कायदेसंमत आचारनियम खुंटीला टांगून सत्तास्थानी आलेल्या शिंदे सरकारला याची अजिबात तमा नाही. आणखी एक महत्त्वाची बाब अशी की कोणत्याही समाजाचं मागासपण हे केवळ आर्थिक स्थितीपुरते मर्यादित करणे जाणीवपूर्वक दिशाभूल करणारे आहे. या संदर्भात ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतील प्राध्यापिका Doctor Sabina Alkire, Professor of Poverty and Human Development याबाबतच्या अभ्यासात असं मत नोंदवतात की अन्नधान्य, पुरेसे कपडे, निवारा आदी नसणे म्हणजे मागास असणे नव्हे. त्यांच्या बहुआयामी वंचितता या सिद्धांताद्वारे त्या स्पष्ट करतात की सामाजिक ओळख नसणे, आदर न मिळणे या गोष्टी सामाजिक दर्जावर जास्त प्रभाव टाकतात, कारण गरीब उच्चवर्णीयांमध्ये आहेतच. भारतात अनेक बोधकथांची सुरुवातच मुळी एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता अशीच असते. स्तरीकृत भारतीय समाजरचनेत मागास जातींच्या तुलनेत मराठा जातीचे स्थान नि:संदेह श्रेष्ठ दर्जाचेच आहे. तरीही मराठा जात मागासपणासाठी अट्टहास धरते याचे इंगित राजकारणात दडलेले आहे. मूलतः लोकशाही ही कुठल्याही जातिगटाची नसते. ती संपूर्ण लोकांची व लोकांसाठी असते. जिथे ती संपूर्ण लोकांची व लोकांसाठी नसते तिथे ती खऱ्या अर्थानं लोकशाहीच नसते. महाराष्ट्राचे वर्तमान चित्रही लोकशाही अस्तित्वात नसल्याचेच निदर्शक आहे. अशावेळी समाजातील, विशेषतः मराठा समाजातील जाणकारांनी सर्वसमावेशक व न्यायी भूमिका घेणं अपेक्षित असताना जातसुरी भूमिका घेणे अत्यंत दुर्दैवी आहे. वस्तुतः जातीच्या आधारावर केलेला वैचारिक संघर्ष हा जातिव्यवस्था अधिक मजबूत करीत असतो. हा जातीय संघर्ष आपल्याला वैचारिक आधारावर करता येतो व त्यातून संघर्षाचं मूळ असलेले प्रश्न लोकशाही मार्गानं सोडविता येतात. मराठा आरक्षणाला कुणाचाही विरोध असण्याचे काहीच.